यंकू महाराजांनी दिली इंदूला शिकवण. इंदूने दिली करिश्माला धमकी. indrayani या मालिकेत एक रंजक वळण सुरू आहे, कारण आता गुरुपौर्णिमेचं कीर्तन यंकू महाराज नाही, यंकू महाराजांची लाडकी शिष्या indrayani करणार आहे. पण करिश्माने सरळ सरळ इंदूला धमकी दिली आहे की तुझ्यात आणि गोपाळमध्ये जे काही सुरू आहे ते सगळं मी सगळ्या गावाला सांगणार आहे. यावर प्रतिउत्तर म्हणून इंद्रायणीने देखील करिश्माला धमकी दिली आहे की जर तिने तिच्या संसारात ढवळाढवळ केली तर indrayani तिला कधीच माफ करणार नाही. इंदूच्या या धमकीने सावरेल का करिश्मा? गुरुपौर्णिमेचं कीर्तन पार पाडेल का indrayani? हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.